चेन्नई सुपर किंग्स आणि महेंद्रसिंग धोनी हे अजब नातं आहे, ॲब्सोल्युटली अजब. आणि वय वगैरे काही बघणार नाही. चेन्नई सुपर किंग्सचे मालक श्रीनिवासन हे म्हणतील, बाबा रे धोनी, तुला जितके वर्ष या संघाकडनं खेळायचं असेल माझी हरकत नाही, कारण दरवेळेला या संघाला मार्ग दाखवण्यात हा कप्तानच पुढे येतो. जुने जाणते लोक सांगतात की तुम्हाला सगळ्या गोष्टी बाजारात मिळतील, अनुभव मिळणार नाही. त्या अनुभवाचं मोल काय असतं, योग्य वेळी योग्य कामगिरी करून दाखवायची धमक काय असते, या सगळ्या गोष्टी या पहिल्या प्लेऑफच्या सामन्यात बघायला मिळालं, जेव्हा दोन तगडे संघ एकमेकांना भिडले, चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध दिल्ली कॅपिटल्स. पहिली बॅटिंग दिल्लीला करायला दिली महेंद्रसिंग धोनीनी आणि मला वाटतं दिल्लीनी बऱ्यापैकी चांगला स्कोर उभारलेला होता. त्याचं कारण होतं हेटमायर आणि त्याच्याबरोबरची पंतची झालेली भागीदारी ही खूप महत्त्वाची ठरली. सुरुवातीच्या काळामध्ये पृथ्वी शॉनी काही मरीन ड्राईव्हचे फटके मारले, काही cricket चे फटके मारले, पण तो हे करत असताना त्यांनी तोडफोड 60 धावांची खेळी मात्र उभारली. परंतु त्याच्याहीपेक्षा मधल्या काळामध्ये पंत आणि हेटमायरची जी खेळी होती ती जास्त महत्त्वाची होती. चेन्नई सुपर किंग्सच्या सगळ्याच बॉलर्सनी बऱ्यापैकी Bowling केली. हेझलवूडनी मात्र खूपच इम्प्रेस केलं सुरुवातीच्या 2 विकेट्स काढून. पंतनी शेवटपर्यंत उभं राहत अर्धशतक केलं आणि त्यामुळे 172 धावांचा स्कोर हा दिल्लीला उभारता आला, जो चांगला होता कारण दिल्लीची Bowling खूप चांगली आहे. त्यातनंही फाफ डु प्लसीला नोकियानी अगदी सुरुवातीलाच बोल्ड करून टाकलं, त्यामुळे दडपणाचं ओझं हे चेन्नईवरती आलेलं होतं. धोनीचा जो साथीदार आहे इतक्या वर्षांचा चेन्नईकडनं खेळणारा, तो रैना आजच्या सामन्यामध्ये खेळत नव्हता. रॉबिन उथप्पाला संधी मिळाली होती, गेल्या सामन्यातही उथप्पा खेळत होता. त्या संधीचं रॉबिन उथप्पानी सोनं केलं. त्यांनी आणि ऋतुराज गायकवाडनी जी बॅटिंग केली, जी भागीदारी केली ती 110 धावांची मला वाटतं होती. ती मला वाटतं चेन्नई सुपर किंग करता खूप मोलाची ठरली. रॉबिन उथप्पा चांगला खेळत असताना आऊट झाला, तो सुद्धा श्रेयस अय्यरनी अफलातून कॅच पकडला म्हणून. त्याच्या पाठोपाठ अंबाती रायडू आऊट झाला आणि त्याच्याबरोबरीने इवन शार्दूल ठाकूरही आऊट झाला. परत एकदा दडपणाचं होतं ओझं जे होतं ते चेन्नईवरती आलं, परंतु ऋतुराज गायकवाड या संपूर्ण सीझनमध्ये जी बॅटिंग करतोय ती नेत्रदीपक आणि नेत्रसुखद बॅटिंग करतोय. आडवे तिडवे फटके नाही, दात ओठ खाऊन मारणं नाही, समोर फटके मारतो, सरळ बॅटनी समोर फटके मारतो, सिक्सर मारताना सुद्धा तोच झोन त्याचा असतो. त्यांनी आज परत एकदा इम्प्रेस केलेलं आहे.
असं करत असताना या IPL सीझनमध्ये 600 धावांचा टप्पा ऋतुराजने पार केलेला आहे. पण जेव्हा ऋतुराज गायकवाड सुद्धा बाद झाला, अफलातून झेल हा अक्षर पटेलनी पकडला म्हणून ऋतुराज बाद झाला. चेन्नई सुपर किंग्स शेवटच्या 2 ओव्हरमध्ये काहीसा अडचणीत आलेलं होतं आणि त्यावेळेला बॅटिंगला आला महेंद्रसिंग धोनी, जो चेन्नई सुपर किंग्सचा अक्षरशः सेव्हियर आहे. सुरुवातीचे काही बॉल जरा त्याला खेळताना त्रास झाला, परंतु नको त्यावेळेला जो स्लोअर वन बॉल आवेश खानने टाकला त्याला कडकडीत सिक्सर महेंद्रसिंग धोनीने मारली. त्यामुळे शेवटच्या ओव्हरमध्ये 13 रनच चेन्नई सुपर किंग्सला करायच्या होत्या आणि त्याच्यात सुद्धा महेंद्रसिंग धोनीनी जे शेवटच्या 3 बॉलवरती जे फटके मारलेत अफलातून, त्यांनी करनला दडपणाखाली आणलं. अनुभव आणि नवखेपणा याचा तो संगम होता आणि त्या नवखेपणाच्या याच्यामध्ये करण गडबडून गेला. जेव्हा त्याला 3 विकेट मिळालेल्या होत्या, एक क्षणाला तर तो हॅट्रिकवरती होता, परंतु मी तुम्हाला सांगतो अनुभव त्याच वेळेला कामी आला, कारण धोनीनी जे 3 चौकार मारले ते कडक बॅटमधनं, म्हणजे सुनील गावस्कर कॉमेंट्री करताना म्हणत होते तो बॅटचा आवाज ऐका, कडकडीत बॅटचा आवाज ऐकू येत होता आणि महेंद्रसिंग धोनीनी योग्य वेळी योग्य खेळी करून संघाला विजयी केलं. धोनीमुळे सामना जिंकला का? अजिबात नाही. ऋतुराजची खेळी महत्त्वाची होती, उथप्पाची खेळी महत्त्वाची होती, हेझलवूडची Bowling महत्त्वाची होती, परंतु जो फिनिशिंग टच आहे, जे वेळीच संघासाठी धावून येणं आहे, ते धोनीच करून जाणे, कारण धोनी आणि चेन्नई सुपर किंग्ज यांचं एक नातं आहे. आणि अजून एकदा मी हे परत म्हणतो, अजून एकदा चेन्नई सुपर किंग्जनी IPLच्या अंतिम फेरीत प्रवेश केलेला आहे. आता त्यांना विश्रांतीही मिळेल आणि त्याच्याबरोबर तयारीलाही वेळ मिळेल आणि बाकीचे संघ झगडत राहतील आणि मग फायनलमध्ये चेन्नई सुपर किंग्ज विरुद्ध येऊन उभे राहतील. परंतु आजचा सामना फारच मजेदार झालेला आहे, चढ उतार बघायला मिळालेला आहे, बॅट आणि बॉलची एक तीव्र लढत बघायला मिळालेली आहे. अफलातून फिल्डिंग दिल्लीने केलेली होती आणि त्याच्यामुळे चेन्नईवरती दडपण आलं, कारण खूप दिवसांनी असं अफलातून फिल्डिंग बघायला मिळाली की ज्याच्यात कॅचेस, रनआउट या सगळ्या गोष्टी बघायला मिळाल्या. परंतु दरवेळेला 100 मीटरच्या शर्यतीमध्ये जसं फक्त नाक पुढे असतं किंवा डोकं पुढे असतं, तसं चेन्नई सुपर किंग्सनी व्यवस्थित डोकं पुढं काढलं आणि रेस जिंकलेली आहे फायनलमध्ये पोहोचण्याची. त्यामुळे चेन्नई सुपर किंग्स मानलं पाहिजे त्यांना.